जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम, तुम्ही बघत आहात किंग फार्मर यूट्यूब चॅनल. आणि आजचा विषय मित्रांनो, kisan I D card, shetkari olakpatra नेमकी काय विषय आणि याचे फायदे कोणाला आणि कुठल्या शेतकऱ्यांनी अप्लाय करायचं आहे किंवा तो I D घ्यायचा आहे, I D card घ्यायचं आहे, नेमकी आहे काय तो विषय, कसा आहे I D आणि बनवायचा कसा आणि आपण कागदपत्र द्यायचे कोणाकडं, तर ह्याचे फायदे काय आणि डॉक्युमेंट काय काय जोडायचे आपल्याला, त्यासाठी kisan I D card ओळखपत्र घेण्यासाठी आपल्याला नेमके डॉक्युमेंट द्यायचे कोणते आणि कुठं जमा करायचे, कोणाकडे मिळतं हे कार्ड, तर आजचा या विषयावरती आपण बोलणार आहोत. तर शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना ही महत्त्वपूर्ण माहिती भेटेल. तर चला विषयाला सुरुवात.
तर करू.
शेतकरी मित्रांनो, kisan I D card काय आणि shetkari olakpatra नेमकी काय आणि कुणी काढायचंय, कोणत्या शेतकऱ्यांनी काढायचं, करायचं काय, तर सात बारा आहे तो आपल्या आधार कार्डला लिंक करायचा आहे, जेणेकरून आपल्या नावावरती किती जमीन आहे, कुठं जमीन आहे आणि कुठल्या एरियात जमीन आहे ती सर्व क्लिकवरती सरकारला कळणार आहे. आता चोरी लपीचा विषय राहिला नाही मित्रांनो, आता जरा डिजिटल जमाना झालाय आणि तेच डिजिटल रेकॉर्ड ठेवण्यासाठी सरकारने ही स्कीम काढलेली आहे. तर विषय काय, किसान I D कार्डचा, शेतकरी ओळखपत्राचा नेमकी फायदा कोणाला आहे, तर सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो, जितके बी शेतकरी असतील, भारतात असतील, महाराष्ट्रात असतील, त्या सर्व शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. कारण आपली डिजिटल रेकॉर्ड राहणार आहे. भविष्यामध्ये जास्त डॉक्युमेंट वगैरे द्यायची गरज नाही. एका क्लिकवरती सरकार असो किंवा मग प्रायव्हेट सेक्टरमध्ये असो किंवा मग बँकिंग क्षेत्रामध्ये असो, एका क्लिकवरती त्यांना आपली सर्व इन्फॉर्मेशन मिळून जाईल. तर मग शेतकऱ्यांना याचा फायदा काय, तर तर मित्रांनो, जितक्या पण सरकारी सबसिडी असतील, सरकारी स्कीमा असतील, त्या सर्व याला अटॅच राहणार आहे, याच्या माध्यमातून आपल्याला भेटणार आहे. त्यामुळं तुम्ही जास्त विचार करायची गरज नाही आहे. पी एम किसान चालू आहे, पीक विमा असेल, बँकेकडून आपल्याला कृषी क्षेत्रासाठी लोन घ्यायचं असेल, तर हे सर्व अगदी एका क्लिकवरती होणार आहे. कारण आपला आधारशी लिंक असलेला सातबारा तो शो होईल. जर तुम्हाला सबसिड्यांचा लाभ घ्यायचा असेल मित्रांनो, सरकारी सबसिडी असेल, सब सरकारी स्कीमा असतील शेती संदर्भातल्या, तर त्या घेण्यासाठी तुम्हाला हे kisan I D card काढणं कंपल्सरी आहे. आणि नसेल घ्यायचं तरी सरकारने ठरवलंय मित्रांनो, ते kisan I D card प्रत्येक शेतकऱ्यासाठी कंपल्सरी केलंय. या तर त्या फायदा की नेमकी की नेमकी किसान I D कार्डचा फायदा काय, तर अशा पद्धतीचे फायदे नक्कीच होणार आहे शेतकऱ्यांना. आधार कार्ड आपला I D card म्हणून वळा वापरतो, ओळखपत्र म्हणून वापरतो. जसं आपण कुठे बी गेलो तरी आपला रहिवासी पुरावा म्हणून आधार कार्ड आता कंपल्सरी झालंच आहे.
आधार कार्ड जसं आपलं वापरलं जातं, आपला ती जी ओळख आहे ती आधार कार्डवरती कन्फर्म केली जाते. तसंच आता शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठीचा विषय, कारण शेतकरी जितके पण असतील त्यांना हे I D card भेटणार आहे, शेतकऱ्यांना फायदा होईल असं तरी सध्या तरी दिसतंय. भविष्याचा वेगळा विषय असू शकतो. सरकार काय म्हणतंय तर सरकार म्हणतंय पी एम किसानच्या ज्या सबसिडी भेटते सर शेतकऱ्यांना त्याच्यासाठी हा I D हा ओळखपत्र कंपल्सरी आहे. जसं आपलं पीक विमा असेल याच्यासाठी पण कंपल्सरी आहे. क्रॉप लोन जो क्रॉप लोन जो आपण घेतोय बँकेकडनं शेतीसाठी जे कर्ज घेतोय ते आपल्याला एका I डीवरती मिळणार आहे असं सरकार म्हणतंय. पण भविष्य असेल, कृषी पंप असतील, सोलर पंप असेल, शेतकरी शेती संबंधी जे सामग्री असेल, यंत्रणा असतील, जे काय असेल मित्रांनो त्या सर्व आपल्याला एका क्लिकवरती ह्या माध्यमातून भेटणार आहे. जास्त डॉक्युमेंट अपलोड करायची गरज नाही. आधार लिंक असणार आहे, आधारच्या डे आधारच्या माध्यमातून एका क्लिकवरती सगळे आपली काही डिटेल शो होणार आहे, तो एक फायदा असणार आहे. बाकी बँकिंग क्षेत्रामध्ये असेल तर बँकिंगमध्ये आपल्याला क्रॉप लोन असेल, क्रॉप लोन घेण्यासाठी पण याचा आधार कार्डच्या माध्यमातून आपल्याकडे किती जमीन आहे आपली आणि काय शेत सध्याची परिस्थिती जमिनीची, म्हणजे जिरायती का बागायती, कुठल्या प्रकारची शेती आहे, तर ही सर्व आपली एका क्लिकवरती त्याला माहीत होणार आहे. त्यामुळं जास्त डॉक्युमेंट द्यायची गरज नाही आणि लोन घेण्यासाठी जास्त काही झंझट होणार नाही आहे. तर पीक विमा असेल, काही शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळत नाही, नुकसान होतं तरी रक्क जी काही स्कीम रक्कम असेल ती मिळत नाही, तर ती एक फायदा होणार आहे. कारण आपल्या डायरेक्ट अकाउंटला लिंक असल्यामुळं आधारच्या आधार आपलं बँकला लिंक आहे आणि त्यामुळं डायरेक्ट जी काही रक्कम सरकार देणार आहे ती आपल्या डायरेक्ट बँक खात्यामध्ये येणार आहे. तर थर्ड पार्टी विषय राहणार नाही, सरकार टू शेतकरी असा विषय राहणार आहे. तर असं सरकार म्हणतंय. बाकी भविष्यातले विषय वेगळे असू शकतात, सध्या अंदाजा नाही लावू शकत. सध्याची जी परिस्थिती सरकार म्हणतंय फायदे होणार आहे, तर आपण त्यामुळे kisan I D card काढणं कंपल्सरी आहे. सरकारला स्कीमा द्यायची आहे, अल्पभूधारक शेतकरी असो किंवा मग मोठा शेतकरी असो, ती काउंटिंग करणं सरकारला जरा सोपं जाईल. कारण काही स्कीमांसाठी मोठ्या शेतकऱ्यांनी पण अर्ज केलेला असतो, तर अशा वेळेस ते अर्ज फेटाळले जातील आणि जे अल्पभूधारक शेतकरी आहे, जे गरजू शेतकरी, अशा शेतकऱ्यांना नक्कीच ते स्कीममधून फायदा होईल. तर असा फायदा सरकारने करायचं ठरवलेलं आहे. असे I D Kisan I D card compulsory सर्व शेतकऱ्यांना केलंय. तर बाकी याच्यासाठी मित्रांनो डॉक्युमेंट वगैरे काही जास्त करायची गरज नाही. आपल्याकडं तुमच्याकडं जे आधार कार्ड आहे ते घेऊन जायचं आहे. ते कुठं तर आपल्या ई सेवा केंद्र असतील, आपले सरकार केंद्र असतील, आपल्या जवळच्या गावात असेल किंवा तालुक्याच्या लेवलला असेल, तुम्ही तसं मोबाईलवरती पण घरी करू शकता. पण जर का नाहीच जमलं तर तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊन तिथं हे आपलं किसान I D card बनवू शकता. त्यासाठी जाताना आधार कार्ड घेऊन जायचं आहे आणि ज्या आधारला आपला मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल पण घेऊन जायचा आहे. नसेल तर मग बायोमेट्रिक पण होतं, आपला थंबवरती पण I I D card आपण काढू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही जवळच्या ई सेवा केंद्रामध्ये जाऊन आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं, असा I D बनवून घ्यायचा आहे. आणि जेव्हा सरकारी सबसिडी असतील किंवा सरकारी ज्या काही ज्या काही स्कीमा असतील याचा आपल्याला नक्कीच लाभ भेटणार आहे. आता भरपूर जशा सरकारी सबसिडी असतात, दहा टक्के, वीस टक्के, पन्नास, नव्वद टक्क्यापर्यंत ज्या सबसिडी असतात त्यासाठी आपल्याला उतारे जोडा, हे जोडा, ते जोडा, तर याची झंझट राहणार नाही आहे. आपल्याला फक्त एक किसान I D कार्डला आधारला लिंक असणार आहे. आधार दिला विषय संपला असा विषय राहणार आहे. त्यामुळं आपल्याला डॉक्युमेंट जास्त कॅरी डॉक्युमेंट सांभाळायची जास्त झंझट राहणार नाही, हा एक विषय. आणि आपल्याकडं किती जमीन आहे आणि आपण कोणत्या इलाक्यात आहे, कोणत्या एरियामध्ये राहतो, कोणत्या राज्यामध्ये किंवा कुठल्या जिल्ह्यामध्ये, कुठल्या गावामध्ये राहतो, तर ते सर्व आधारच्या माध्यमातून एका क्लिकवरती सरकारला कळेल. तो एक महत्त्वाचा विषय. आणि आपल्याकडं किती जमीन आहे, किती नावावर जमीन आहे, वैयक्तिक जमीन आहे की त्यामध्ये सामायिक सातबारा आहे, अजून कुठं दुसरीकडं जमीन आहे, कुठल्या कुठल्या राज्यांमध्ये जमीन आहे, ते यावरती नक्कीच सरकारला, जे आता अल्पभूधारक शेतकरी त्यांना नक्कीच याचा या किसान I D कार्डचा फायदा होणार आहे. स्कीमा असतील मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्याला भेटणार आहे. त्यामुळं तुम्हाला हे kisan I D card काढणं कंपल्सरी झालं आहे, काढून घ्या. आणि सोपी पद्धत आहे, सोपी प्रोसेस आहे, जास्त वेळ लागत नाही. हा सर्व्हरचा विषय असेल तो वेगळा आहे, पण जर का तुम्ही गेले ई सेवा केंद्रात तर पाच दहा मिनिटात, पाच ते दहा मिनिटामध्ये कंपल्सरी निघून जातं. जास्त काही टाइमपास करायची गरज नाही, डॉक्युमेंट वगैरे जास्त काही न्यायची गरज नाही. फक्त आधार कार्ड घेऊन जायचं आहे आणि त्या आधारला आपला जो मोबाईल नंबर लिंक असेल तो घेऊन जायचा आहे. तर अशी ही किसान I D कार्डची प्रोसेस चालू आहे मित्रांनो. बाकी तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सध्या तुमच्याकडे किती धावपळ चालू आहे या किसान कार्ड काढण्यासाठी ती पण कमेंट करा. बाकी भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.